राज्यात सध्या हिंदी सक्तीचा मुद्दा विरोधकांच्या अजेंड्यावर आहे. 5 जुलै रोजी मुंबईतील मोर्चासाठी तयारी सुरू असताना मुंब्र्यापुरीपासून कित्येक किलोमीटरवरील अंतरावरील अंतरवाली सराटीत पुन्हा आंदोलनाचे वारे घुमू लागले आहे. आज अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणाविषयी बैठक होत आहे. त्यामुळे सरकारचा ताप दुपटीनं वाढण्याची शक्यता आहे. भाषिक मुद्द्यासोबतच ओबीसी आरक्षणावरून रान पेटण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वीच राज्यात मोठ्या घडामोडींना वेग आला आहे. मराठा आरक्षण आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आज अंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक होत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठा समाज बांधवांची आज दुपारी 12 वाजता बैठक पार पडणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव आजच्या बैठकीला येणार आहेत. गेल्या काही दिवसापासून या बैठकीची तयारी सुरू होती. विविध जिल्ह्यात या बैठकीसाठी अगोदर तयारी करण्यात आली होती. अंतरवाली सराटी येथे आज मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सरकारने 29 ऑगस्टच्या आधी जर मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाही तर मराठा मोठ्या संख्येने मुंबईला निघतील असा इशारा या बैठकीमधून देण्यात आला आहे. मराठा आरक्षण आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख उपस्थितीमध्ये दुपारी 12 वाजता अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाज बांधवांची राज्यव्यापी निर्णायक बैठक पार पडली आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव बैठकीला उपस्थित झाले आहेत. आजच्या बैठकीत पुढची दिशा काय आहे, काय ठरवायची आणि काय भूमिका आपण मांडणार आहोत, जरांगे पाटील घेणार आहे, याकडं आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावे ही प्रमुख मागणी आहे. मराठा समाज मराठा आणि कुणबी एकच असल्याचं गॅजेट लागू करण्याची मागणी करण्यात येत आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी, मराठा आंदोलनावरील गुन्हे मागे घेणं, तर जीव गमावलेल्या आंदोलनाच्या कुटुंबांना तसंच कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा या प्रमुख मागण्या मराठा समाज ठामपणे आहे. या प्रमुख मागण्यावर यापूर्वी जरांगे पाटील यांनी सरकारला निर्णय घेण्यासाठी मुदत दिली होती. 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत मोठं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिला होता. त्यामुळे आजच्या बैठकीला महत्त्व आले आहे. पुढील आंदोलनाची दिशा आजच्या बैठकीतून समोर येणार आहे. या ठिकाणी जे मनोज जरांगे पाटील आहेत यांच्या उपस्थितीमध्ये अनेक मराठा समाज अंतरवाली सराटी या ठिकाणी आज उपस्थित झाले आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी प्रमुख भूमिका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज मुंबईच्या दिशेनं रवाना होतो का सरकार या पूर्ण ज्या अटी आहेत ते मान्य करतं, याकडं सर्व मराठा समाजाचं लक्ष लागलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळात जर मराठा समाजाला सरकारने आरक्षण दिलं तर नक्कीच निवडणुकीमध्ये महायुतीला याचा फायदा होणार आहे. तर मित्र हो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी होऊ द्या चर्चा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.